धनंजय मुंडे बोलतोय.
हो हो, बोल ना.
बोल ना.
अहो बोला हो, मित्र म्हणल्यावर काय लंगोट यार म्हणल्यावर काय हद्दीच्या बाहेर केले.
हे बघ, तू जर इथे येऊन माझ्या विरोधात काम करत केलास
हा. हम्म
तर आपली एवढी इतक्या वर्षाची मैत्री आहे.
हम्म हम्म.
वैजवांना
हा हा.
ठीक आहे, बरोबर होणार नाही एवढंच आहे.
नाही नाही नाही, ते कसं आहे आता काही गोष्टीसाठी आता मी नंतर तुम्हाला बोलतो निवांत.
तू जर माझी गल्ली डिस्टर्ब केलीस,
हम्म हम्म.
माझी गल्ली ती,
नाही नाही, ते संबंधच नाही.
हा
काय गल्ली आपल्या काय बी मी सांगतो तुम्हाला राईट.
नीट राहा, फक्त एवढं सांगायला लागलो, बस जास्त नाही.
नाही नाही, राईट सांगतो.
धनंजय मुंडे बोलतोय.
हो हो, बोल ना.
बोल ना.
अहो बोला हो, मित्र म्हणल्यावर काय लंगोट यार म्हणल्यावर काय हद्दीच्या बाहेर केले.
हे बघ, तू जर इथे येऊन माझ्या विरोधात काम करत केलास
हा. हम्म
तर आपली एवढी इतक्या वर्षाची मैत्री आहे.
हम्म हम्म.
वैजवांना
हा हा.
ठीक आहे, बरोबर होणार नाही एवढंच आहे.
नाही नाही नाही, ते कसं आहे आता काही गोष्टीसाठी आता मी नंतर तुम्हाला बोलतो निवांत.
तू जर माझी गल्ली डिस्टर्ब केलीस,
हम्म हम्म.
माझी गल्ली ती,
नाही नाही, ते संबंधच नाही.
हा
काय गल्ली आपल्या काय बी मी सांगतो तुम्हाला राईट.
नीट राहा, फक्त एवढं सांगायला लागलो, बस जास्त नाही.
नाही नाही, राईट सांगतो.
धनंजय मुंडे बोलतोय.
हो हो, बोल ना.
बोल ना.
अहो बोला हो, मित्र म्हणल्यावर काय लंगोट यार म्हणल्यावर काय हद्दीच्या बाहेर केले.
हे बघ, तू जर इथे येऊन माझ्या विरोधात काम करत केलास
हा. हम्म
तर आपली एवढी इतक्या वर्षाची मैत्री आहे.
हम्म हम्म.
वैजवांना
हा हा.
ठीक आहे, बरोबर होणार नाही एवढंच आहे.
नाही नाही नाही, ते कसं आहे आता काही गोष्टीसाठी आता मी नंतर तुम्हाला बोलतो निवांत.
तू जर माझी गल्ली डिस्टर्ब केलीस,
हम्म हम्म.
माझी गल्ली ती,
नाही नाही, ते संबंधच नाही.
हा
काय गल्ली आपल्या काय बी मी सांगतो तुम्हाला राईट.
नीट राहा, फक्त एवढं सांगायला लागलो, बस जास्त नाही.
नाही नाही, राईट सांगतो.
धनंजय मुंडे बोलतोय.
हो हो, बोल ना.
बोल ना.
अहो बोला हो, मित्र म्हणल्यावर काय लंगोट यार म्हणल्यावर काय.
हद्दीच्या बाहेर केले.
हे बघ, तू जर इथे येऊन माझ्या विरोधात काम करत केलास
हा. हम्म.
तर आपली एवढी इतक्या वर्षाची मैत्री आहे
हम्म हम्म.
वैजवांना,
हा हा.
ठीक आहे, बरोबर होणार नाही, एवढंच आहे.
नाही नाही नाही, ते कसं आहे आता काही गोष्टीसाठी आता मी नंतर तुम्हाला बोलतो निवांत.
तू जर माझी गल्ली डिस्टर्ब केलीस,
हम्म हम्म.
माझी गल्ली ती,
नाही नाही, ते संबंधच नाही.
हा
काय गल्ली आपल्या काय बी मी सांगतो तुम्हाला राईट.
नीट राहा, फक्त एवढं सांगायला लागलो, बस, जास्त नाही.
नाही नाही, राईट सांगतो.